दरवर्षीप्रमाणे यंदा देखील खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा हे मेळघाटात आदिवासी बांधवांसोबत होळी सण साजरा करण्यासाठी पोहोचले आहेत. मेळघाटातील हरिसाल येथे सकाळपासून राणा दाम्पत्यांनी होळीच्या तयारीमध्ये आदिवासी बांधवांसोबत सहभाग घेतला. गेल्या बारा वर्षांपासून मेळघाटात फगवा सण साजरा करण्याची परंपरा राणा दाम्पत्याने यावर्षी देखील कायम ठेवली आहे. पुढील चार दिवस खासदार नवनीत राणा व आमदार रवी राणा मेळघाटातील विविध गावांमध्ये भेट देऊन होळी सण साजरा करणार आहेत. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
आणि हरिसाल पूर्ण आदिवासी बांधव हरिसाल या परिसरामध्ये होळी संध्याकाळी जळणार आहे आणि होळीची तयारी अशा पद्धतीनं आदिवासी सगळे बांधव करत आहे. अशा प्रकारे होळीचं कशी सजावट केली पाहिजे, जंगलाची सगळे फुलं, जंगलाची होळीची पूर्ण तयारी, सगळं लाकडं आणि त्या होळीची पूर्ण आदिवासी परंपराप्रमाणे या ठिकाणी सगळ्या जंगलाचा पालापाचोळा, फुलं, झाडं त्यानंतर सगळे लावून त्या ठिकाणी सजून होळी उभी केल्या जाते आणि नंतर रात्री त्याला जाळल्या जाते आणि त्या होळीची पूजा केली जाते. ती होळीची तयारी आज दुपारपासून सुरू होत आहे आणि ती तयारी आम्ही आदिवासी बांधवांसोबत या ठिकाणी करत आहे.
हमेशा मुझे देखा है कि होली में पिछले कई वर्षों से, ऑलमोस्ट तेरह सालों से, बारह तेरह सालों से मेरे आदिवासी क्षेत्र में आती हूँ और होली का जो सबसे बड़ा त्योहार हमारे आदिवासी भाई बहनों को होता है, उनके साथ में हर साल इसी तरीके से मैं सेलिब्रेट करती हूँ. पर आज हमने जब वन डे बिफोर है तो होली की जो तैयारी होती है, बांधना, बांधने से लेकर इसकी होली के जो नेचुरल फ्लावर्स रहते हैं, जो पहले के जमाने में रंग नहीं हुआ करते थे, नेचुरल फ्लावर्स से सभी लोग होली खेलते थे, पानी में डाल के नेचुरल कलर बना के, तो उसको इसको लगाकर पूरा होली का ये पूरी प्रोसीजर करके खड़ा करते हैं और उसके पहले इसकी पूजा की जाती है.
हात काढ रे तू. करतात ना.
और अब ये शाम की तैयारी अभी से करना पड़ता है और ये तैयारी हो गई. शाम में होली जलाकर आदिवासी भाई बहनों के साथ में हम होली का त्योहार हर साल प्रमाणे परंपरा हो गई है हमारी कि हर साल इनके साथ होली मनाते हैं.
आज यहाँ पे देख रहे हैं आप, होळी हा सगळ्यात मोठा सण जो मेळघाटमध्ये संपूर्ण आदिवासी बांधव पूर्ण गावागावातून, जिल्ह्यातून, वेगळ्या राज्यातून मेळघाटमध्ये वापस येतात. सगळे मजूर, आमच्या महिला आहे, युवक आहे, बुजुर्ग आहे आणि त्या मेळघाटमध्ये स्वतः खासदार नवनीत राणा सहा दिवस मुक्काम करून प्रत्येक गावामध्ये मुक्काम करणे, त्यांच्यासोबत राहणे, त्यांच्यासोबत जेवण करणे आणि प्रत्येक गावामध्ये फगव्याच्या माध्यमातून, होळीच्या माध्यमातून आदिवासी नृत्य, आदिवासी लोकांसोबत पूर्ण त्या परिवारासोबत परिवारासारखी होळी साजरी करणं, हा गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही संपूर्ण आदिवासी कुटुंबासोबत राहून होळी साजरी करतो. मला असं वाटते की आदिवासी बांधवांसाठी होळीपेक्षा मोठा सण नाही आहे, दिवाळीसारखा सण आहे. दिवाळीसारखं या ठिकाणी संपूर्ण आदिवासी बांधव आदिवासी नृत्यामध्ये, आदिवासी संपूर्ण कल्चरमध्ये होळी साजरी करतात. त्यांच्यासोबत दरवर्षी आम्ही सुद्धा होळी साजरी करतो. म्हणून सगळ्यांना या ठिकाणी होळीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी होळी आहे, सगळेजण होळी साजरी करतायत. सगळ्यांना मनापासून होळीच्या शुभेच्छा.